नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. थंडीमध्ये हिरवा मटार म्हणजे वाटाण्याच्या शेंगा ह्या थोड्याशा स्वस्त झालेल्या असतात आणि त्यावेळेला आपण त्या जास्त प्रमाणावर घेऊन त्याचा गोळा काढून फ्रीजरमध्ये फ्रीज करून ठेवू शकतो. अगदी 5-6 महिने काय वर्षभर सुद्धा छान टिकतो. तुम्ही सुद्धा नक्कीच भरून ठेवला असेल. तो कशा पद्धतीने भरून ठेवायचा आहे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. अगदी तुम्ही सोलून स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्यावर पुसून डब्यात भरून फ्रीजरमध्ये ठेवला तरी पण तो वर्षभर छान टिकतो. तर असा ताज्या हिरव्या मटारपासून आपण आज चटपटीत एक रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे मटार रोल. अगदी मुलांना टिफिनला देण्यासाठी किंवा शाळेतून आल्यावर गरमागरम त्यांना खाण्यासाठी देण्यासाठी सुद्धा अगदी छान रेसिपी आहे. झटपट तयार होते. ह्याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारे कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा वापरणार नाही आहोत. अगदी घरच्याच साहित्यामध्ये झटपट तयार करणार आहोत. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर मटार रोल करण्यासाठी आपण एक मोठी वाटी एवढे वटाणे म्हणजेच हिरवा मटार घेतलेला आहे. त्याचबरोबर मी एक वाटी जाड पोहे जे आपण कांदा पोहेसाठी घेतो ते जसे आपण कांदा पोह्यांसाठी भिजवून घेतो त्याच पद्धतीने चाळणीत भिजवून मऊ करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर 2 मध्यम आकाराचे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. 2 चमचे मी मिरची, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. जशी आपण मासलीला वगैरे लावण्यासाठी तयार करतो तीच ही पेस्ट आहे. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि 2 चमचे बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा नसेल तर साधा रवा तुम्ही मिक्सरला फिरवून थोडासा घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला काही स्पायसेस लागणार आहेत. तर मी धनेपूड घेतलेली आहे 1 चमचा, 1 चमचा जिरेपूड घेतलेली आहे, 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे, 1 चमचा चाट मसाला घेतलेला आहे, थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे. तुमच्याकडे असेल तर वापरा, नाही वापरली तरी चालेल. त्याचबरोबर चिली फ्लेक्स घेतलेले आहेत 1 चमचा एवढे आणि थोडेसे तीळ घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला मीठ आणि तळण्यासाठी तेल लागणार आहे. आता सगळ्यात पहिले मी उकडलेला बटाटा किसणीवरती किसून घेणार आहे. आता एक वाटी वाटाण्याचे मी 2 भाग केलेले आहेत आणि अर्ध्यापेक्षा जास्त वाटाणे मी मिक्सरला जाडसर फिरवून घेणार आहे. खूप बारीक पेस्ट नाही करायची आहे, पल्स मोडवर आपल्याला जाडसर फिरवून घ्यायचे आहेत. आणि थोडेसे वाटाणे आहेत ते मी स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घेणार आहे, कारण रोल केल्यानंतर आपण जेव्हा तो तळायला सोडू तेव्हा ते तेलामध्ये गरम झाल्यानंतर उष्णतेमुळे वटाणे ब्लास्ट होऊ शकतात, फुटू शकतात किंवा उडू शकतात. त्यामुळे आपण स्मॅश करून घेणार आहोत आणि पेस्ट करून घेणार आहोत जाडसर. तर हे बघा, मी अशा पद्धतीने जाडसर पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरला आणि हे थोडेसे स्मॅश करून घेतलेले आहेत. स्मॅशर नसेल तर तुम्ही वाटी किंवा पेल्याच्या सहाय्याने सुद्धा दाबून घेऊ शकता. आता हे असं ठेवण्याचं कारण म्हणजे रोलमध्ये हे वाटाण्याचे दाणे दिसतात आणि ते छान वाटतात म्हणून मी तसे ठेवलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही पूर्ण अशा पद्धतीने जाडसर वाटून सुद्धा घेऊ शकता. आपण बाइंडिंगसाठी पोह्याचा वापर केलेला आहे. तर पोहे छान भिजवून मी सॉफ्ट करून घेतलेले आहेत, पण हे मी मिक्सरला थोडेसे फिरवून घेणार आहे. तर अजिबात पाण्याचा वापर न करता मिक्सरला मी पोहे हळूहळू फिरवून घेतलेले आहेत. आता हे मी एका बाउलमध्ये मोठ्या काढून घेते. आता स्मॅश केलेला बटाटा सुद्धा ह्यावरती घालून घेऊया. त्यानंतर घालूया 2 छोटे चमचे बारीक rava. हे सर्व साहित्य बाइंडिंगचं काम करणार आहे. आता घालूया मटार, पेस्ट केलेला आणि स्मॅश केलेला दोन्ही घालायचा आहे. आता 2 चमचे मिरची, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट केलेली आहे ही घालते. त्यानंतर घालूया धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला, चाट मसाला, थोडीशी कसुरी मेथी ऑप्शनल आहे, चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स नसतील तर तुम्ही हिरवी मिरची बारीक चिरून सुद्धा घालू शकता किंवा वाटणामध्ये थोडीशी हिरवी मिरची जास्त वापरू शकता. त्याचबरोबर थोडंसं 1 चमचाभर मी तीळ घालणार आहे, त्यामुळे खूप छान रोलला चव येते. आता घालूया शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ. आता हे सगळं साहित्य आपण छान हाताने मिक्स करून घेऊया. जरा सुद्धा आपण पाण्याचा वापर केलेला नाहीये. तर हे बघा, आपलं रोल बनवण्यासाठीचं बॅटर छानपैकी तयार झालेलं आहे. आपण ह्यामध्ये बारीक rava घातलेला आहे, त्यामुळे आपण हे बॅटर 10 मिनिटं झाकून ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण रोल बनवणार आहोत. तर 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण छानपैकी रोल बनवून घेऊया आणि मस्तपैकी फ्राय करून घेऊया. तर थोडंसं मी हाताला तेल लावून घेते आणि तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हे रोल बनवू शकता. तुम्ही गोलही करू शकता, लांबट आकाराचे करू शकता.
झटपट तयार होतात. तुम्ही फ्रीजमध्ये हे बॅटर करून किंवा रोल करून तुम्ही ठेवून दिलं आणि आयत्या वेळी काढून तळले तरी सुद्धा होतील. कुठल्याही प्रकारचा मैदा नाहीये, कॉर्नफ्लॉवर नाहीये, त्यामुळे अगदी पौष्टिक आणि झटपट असे होणारे हे रोल आहेत. हे बघा, ह्याच पद्धतीने आता मी सगळे रोल करून घेते. तर छानपैकी आपले रोल तयार झालेले आहेत. आता आपण हे फ्राय करून घेणार आहोत, पण त्याआधी मी 10 मिनिटं हे फ्रीजरमध्ये ठेवणार आहे, म्हणजे ते छान सेट होतील. पॅनमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे, गॅस कमी करूया आणि मटार रोल आता मी तेलात सोडून घेणार आहे. आता अर्धा मिनिटभर आपण हलवायचं नाहीये, असाच हे एका बाजूने होऊन देऊया. गॅस मी मध्यम ठेवलेला आहे. जर तुम्हाला वाटलं की तेल थंड होत आहे तर गॅस थोडासा मोठा करू शकता. आता आपण हे फिरवून घेतोय. एक अर्धा मिनिटभर झालेला आहे. छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे सगळ्या बाजूने फ्राय करून घेऊया. तर हे बघा, अगदी सोनेरी रंगावरती छान आपले रोल सगळ्या बाजूने तळून झालेले आहेत. आता आपण हे टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. हे बघा, क्रिस्पी असे आपले मटार रोल फ्राय झालेले आहेत. आता ह्याच पद्धतीने मी सगळे फ्राय करून घेते.
तर हे बघा, आपले चटपटीत असे मटार रोल तयार झालेले आहेत. सॉस बरोबर, पुदिन्याच्या चटणीबरोबर तुम्ही हे सर्व करू शकता. मुलांना अगदीच आवडतील.
तर चला आता आपण एक तोडून पाहूया. अगदी कुरकुरीत छान झालेले आहेत. हे बघा, अगदी छान असे आपले मटार रोल कुरकुरीत खुसखुशीत असे तयार होतात. नक्की ट्राय करा. अगदी छान कुरकुरीत असे आपले मटार रोल्स तयार झालेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. तसेच Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.